हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या सगळ्यांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा श्रीशा आपली आता झोपेतनं उठली, माझं पण बाकीचं काम सगळं झालंय, आंघोळ वगैरे करून झोपली होती. आणि अजून काय आज काय अजून पाणी आलं नाही, लय लेट झाले. बाकी सगळं काम आवरून घेतलंय, धुणं भांडे वगैरे सगळं झाले. आणि ही बघा श्रेया इथं बसली आहे आणि समृद्धी आहे इथं. तर चला म्हटलं थोडा व्हिडिओ घ्यावा. तर आपल्या श्रीशाचा रात्री मी फोटोशूट केलं होतं नऊ महिन्याचं, तर ते पुढं व्हिडिओ टाकते, तर मी तुम्ही सगळ्यांनी तो नक्की व्हिडिओ बघा आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. छान असं फोटोशूट केलं होतं मी आणि काय थीम केली होती ते तुम्हाला टायटल थंबनेलवरून कळलं असेल, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघा आणि कसा वाटला ते नक्कीच सांगा. आता मी श्रीशाला आता झोपेतनं उठली, त्याच्यामुळे ती काय एवढं ही नाही. मला काय रे बोल नाही बोलत आहे, हो हो नाही खेळायचं नाही आहे ती. तर चला व्हिडिओ आपला कंटिन्यू करा आणि मी पुढे व्हिडिओ टाकते, तो कसा वाटला ते नक्की सांगा. मँगो काढलाय बघा, म्हणजे आंबा काढलाय आणि वरती आपलं असं झाडाचं पानासाठी ते तसं तसं ठेवलंय बघा. आणि त्याला दोन डोळे काढून आयब्रोही काढले, चेहरा पण काढलाय छानपैकी, हात काढलेत, पाय काढलेत त्याला दोन, आणि नाईन काढले आणि एक छोटा इथं नाईन काढलाय बघा. आणि इथं छोटावाला बघा मँगो काढलाय, आपली मुगाची डाळ असते ना त्याने, आणि इथं पण मुगाच्या डाळीनं बूट काढलेत. आणि बघा कसं वाटते आपली थीम, मँगोच काढलाय. आणि म्हटलं उन्हाळा आहे तर चला मँगोची थीम करावी. इकडे शिशाचा नटापटा चाललाय, समृद्धी बसली तिला खेळवत इकडं हो का, मोबाईल बघत बी तिला बी घेऊन बसली होती. आणि श्रेया बघा इथं आमची श्रेयाने आमच्या लय मदत करू लागितली बरं का. बघा कशी बसली आहे, तिनंच मदत करू लागितली वाढवची आणि मला. आणि समृद्धी बघा आमची, तिचा चाललेला असतो मोबाईल सगळं बघायचं, तिला नुसता खेळ लागतो. आणि श्रे श्रीशा बघा आमची, तिला सगळी वडावडी करायला लागते, तिला बळच लांब ठेवली होती वडती लय म्हणून. आणि त्यात काढायला लागलो आणि त्यात गेली लाईट मधीच, लाईटच गेली. अहो का लाईट गेली तरी टॉर्चमध्ये बघा किती छान असं असं आखून काढायचं सगळं रेखीव किती छान दिसते बघा. म्हणून मी आम्हाला थोडं शूट घ्यावं, किती छान वाटते बघा ते असं अंधारामध्ये पण. हे पण बघा असं लांब दाखवते जरा, किती छान वाटते असं रेखीव दिसते का नाही बघा की. आणि पाय वगैरे ते मँगो चालतोय असं वाटतंय. येल्लो करणार होती पूर्ण, पण म्हणलं येल्लो काय चांगला नसेल नसतो वाटला, म्हणून मग तसं केलंय बघा. आणि श्रीशाला जरा झोपवते मी, आणि बघा फोटो बी छान काढते तिचं. आणि तिला मी झोपवलेलं श्रीशाला, बघितलं का सारखीच कलटी मारायची इकडे वडायसाठी, बळच तिला फोटो काढूस तर कसं तरी खेळवलं मी. ती काय करायची इकडं कलटी मारायची निसकाटायची, म्हणून मला भीती वाटायची, पण ती ऐकतच नव्हती, तरी तिनं शेवटीच काढलंच ती.
हात मा आहे का इसकाटलं बघितलं का, हात मारला इसकाटलं सगळं तिनं. ऐकायचंच नाही सांगितलेलं, किती सांगितलं तिला मी तिला खेळायला. मी पण तिचा फोटो वगैरे काढून घेतलं होतं मी तिचं सगळं. तर म्हणलं जाऊ द्या मुर्द्या, आता फोटो काढलाय तर काय इसकटलं तर इसकटलं तर इसकटलं. कशी वाटली तुम्हाला आपली आजची थीम नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा आता मी ते गोळा करायला लागली होती, त्याला म्हणलं तर गोळा करावं, तर थोडा व्हिडिओ बी घ्यावा. बघा गोळा करा किती थोडा टाईम लागतोय का नाही, पण किती पटपट गोळा झालं. आणि मी त्याला बनवायला मला नाही ना म्हणलं तरी एक तास एक तास तरी गेला. सगळं कसं काय करू काय नको असं करत करत ते एक तास मला गेला श्रेया श्रीशाला बघत बघत मी. कारण ती काय करायची साडीसारखी घसरायची आणि ती असं पस काढायचं सगळीकडं. आणि गोळा करायला बघा दोन मिनटात ती गोळा होऊन गेलं का नाही. करायला जास्त टाईम लागतो आणि गोळा करायला बघितलं काहीच टाईम लागला नाही, दोन मिनटात गोळा झाला. असं काम आहे करायला त्याला हा असं टाईम लागतो किती, करता करता ही करू का ती करू का, त्यात बाळीच काटायचं. इथं बघा श्रीशा श्रेया बघितलं का आमचे तांदूळ खाते, तिला तांदूळ आवडतात कच्चं. आणि श्रीशा पण मागं बघा माझ्यासोबत आवाज देऊ लागते. तांदूळ वगैरे गोळा केलं, लय लेट झालं होतं, त्यात लाईट जात होती सारखीच, तरी तसंच फोटो काढलं. ही कशी वाटली तुम्हाला आपली थीम नक्की सांगा. मी तरी लास्टला थोडं फोटो टाकीन श्रीशाचं काढलेलं, आणि मग तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ. बघितला का तुम्ही तो व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कशी वाटली थीम आपली? त्यात रात्री लाईट पण गेलती, आम्ही थीम करत होतो, लाईट जायची सारखी यायची जायची यायची, उलटं माझं चुकलं, मी काय करायला पाहिजे होतं सकाळी दिवस दुपारचंच करायला पाहिजे होतं, पण मला काय वाटलं नव्हतं लाईट जाईल म्हणून, पण ती लाईट गेली. आणि मग मला तर तसंच मी फोटो काढलं बरं का, काय काय अंधारात काढलं आणि टॉर्च लावून, आणि काय काय मग परत ना लाईट आली. आणि तुम्ही बघितलं श्रीशाने कसं इसकटलं सगळं, व्हिडिओ चालू असताना तुम्ही बघितलं ते इसकटलं तिनं कसं. त्याला आपली जाब झाली बघा आता खेळती. मी इथं साफसफाई जरा करायला काढलंय, थोडं मला डबं वगैरे साफ करावं होतं, गावाला जायच्या आधी सगळं सामान व्यवस्थित ठेवावं. दहा पंधरा दिवस घर बंद राहणार आपलं, त्याच्यामुळं मग म्हणलं चला थोडंसं क साफसफाई करावी. आणि डब्यात वगैरे काय आहे का बघावं, तर काढलंय ते अजून ते ठेवायचं मला डब्यामध्ये, मी बाहेर ठेवलं तिथं गॅलरीमध्ये. आणि हे काय काय ह्यांना खाऊ दिला इकडं खायला, यांचं खाऊ खायचं चाललंय बघा. आणि मला पाणी भरायचंय. तर श्रीशाचं कसं वाटलं डेकोरेशन, छान झालं होतं ना? मँगो मँगो बनवला होता, एक छोटा मँगो बनवला होता आणि नाईन काढलं होतं. आणि श्रीशा काय फोटो काढून देत नव्हती, आता ती काय झाली बसत नाही ना, झोपत पण नाही, झोपत काही का पलटी होती आणि हात मारते त्याच्यावरती, त्याच्यामुळे ती काय शूटिंग करून आमच्या समृद्धीचा पाठीमागं डान्स चाललाय का. बाहेर मांजर एक आले काय कळ नाही, ओरडते कवाची धरणं. बघते एक मिनिट. नको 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 घरात येईल नाही, कुठे गेलं काय माहिती, ओरडते तर खरं.
तिला वाटतं की बाहेर चालले ते, लगेच येते पळत. दरवाजा दरवाजा उघडोसरच पुरे. श्रीशा, ए बाळा नको घेऊ. काय करते? काय ग बाय? पास्ता खायचा आहे? पास्ता बनवू आपण संध्याकाळी पास्ता.
पप्पाला आणायला बरं का.
हा श्रीशू,
मम्मी, ते पण संध्याकाळीच आणायला पप्पाला पास्ता.
बर बर.
संध्याकाळी नाश्ता करू.
हा पास्ता खायचा त्यांना. पास्ता होता तो संपलाय. डीमार्टला काल गेलं पण मला लक्षात नाही सांगायचं, ते राहायला आणायचा. तर
पास्ता कुठे दिसत नव्हता.
पण चला कसं आले मावशी आले ते कचरा टाकून येते. काढला होता ते ठेवून दिलाय सगळा व्यवस्थित. काय काय नाही लागायचं ते सगळं ठेवून दिलंय. बघा सगळ्यांनी काढलीच भांडी. आणि इथला पण सगळा पसारा मी साफसफाई केली सगळी इथली ए टू झेड सगळी साफसफाई करून झाली. आता झाडून पुसून फरशी पुसून किचन धुवून पुरींचा गन पावडर वगैरे करून झालाय. आता समृद्धीची मशीन चार्जिंगला लावली, खाल्लीच मशीन चार्जिंगला एक लावली हो का. आणि आता ही डबा साफ करते आणि थोडंसं घास सापडले खाऊ त्यांना, तर ती त्या तळून द्यावं म्हणलं. आणि बघा आपली श्रीशा, श्रीशू बघा बघितलं का, इथं बसून तिथं चाललाय कारभार, खेळायचं काम चाललंय. काय करते बाय? भांडी घेतली ती खेळायला. चला मी त्यांना आता बनवते नाश्ता काहीतरी, कारण आता ती पण येतील. इकडं बस रे बाळा, इकडं बस. त्यांना बी नाश्ता बनवायचा आहे आणि मला पुरींसाठी पण खाऊ करायचा आहे. तर चला मी आता उपीट बनवणार आहे, कारण शिरा पण खात नाही तर पुरी पण खात नाही, तर गोड आवडत नाही पुरींना एवढं. आणि म्हणलं उपीट बनवावं. भांडे घेते त्यामुळे भांडे वाजले बरं का. भांडी बाकी सगळं काम आवडले, कारण पाणी लेट आलं तर पाणी आलं तर दोन वाजता, त्याच्यामुळे मग मला दोन वाजल्यापासून माझं कामच चाललंय. दोन चार वाजल्यापासून चाललं होतं, पाणी आलं मग बाकीचं काम पाणी आलं आवरलं. आणि आता राहिलेलं मग सगळं आवरून झालं. आता पाच वाजले ते. तर चला मी उपीट बनवून घेते. श्रीशाने भांडी पडले का बघितलं का, अशीच करते इरबळ इरबळ ती आहे तिचा चाललेलं असतं काय ना काय कुटाणा हो का. त्या कुकरचा झाकण पाडून ठेवलं, दिसतंय का तुम्हाला हो का. पर तर चला कसा वाटला आपला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि श्रीशाचं फोटोशूट कसं वाचलं ते पण सांगा. श्रीशा आपल्या इथं, श्रेया आपल्या इथं झोपली बघा. तर कसा वाटला आपला व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.